राज्यमंत्र्यावर फेसबुक अकाउंटला एक पोस्ट केली होती तर आम्ही अठ्ठावीस सातला ला इथं जिंतूर पोलिसामध्ये गुन्हा दाखल केलेला होता की विष्णू नावाच्या फेसबुक अकाउंटवरून अशा अशा बोर्डीकर परिवाराची बदनामी करणारी पोस्ट सोशल मीडियावर टाकली आणि तिच्या त्या पोस्ट विरोधात आम्ही गुन्हा दाखल केला आणि आज परभणी आम्हाला काल समजलं की परभणी पोलिसांनी एका तो ते पोस्ट करणारा आरोपी सापडलेला आहे त्या अनुषंगानं आम्ही सर्व बोर्डीतील कुटुंबातील आम्ही सर्व मुले आज कुटुंबातील एक बदनामीकारक पोस्ट करणारा आरोपी सापडला म्हणून आम्ही आज पोलीस स्टेशनला आलेलो आहोत इथं आल्यावर कळालं आम्हाला कि माझी आमदार भांबळेचा तो सक्का पुतण्या पृथ्वी प्रमोद भांबळे नावाचा व्यक्ती हे असे खोटे कट कारस्थान करत आहे आणि अशा खालच्या पातळीवर जाऊन बोर्डीकर परिवारावर फेक करण्याचा प्रयत्न केलेला आहे हा वैयक्तिक म्हणजे जर तुम्ही स्वतः लोकप्रतिनिधी पाच वर्ष होता पाच वर्ष लोकप्रतिनिधी असताना सुद्धा तुम्ही तुमच्या पुतण्याला अशा प्रकारचे घाणेरडे घाणेरडे अकाउंट तयार करून सोशल मीडियावर अशा प्रकारच्या पोस्ट करायला लावता म्हणजे हे जनतेला काय तुम्ही याच्यातून म्हणजे जनता काय घेणार किंवा तुम्ही जे विकास म्हणता किंवा जे तुम्ही आज करायलात तर तुम्ही तुमच्या तुम घरातच कारखाने तयार करायले ना लोकांवर चिखल फेकायले पण आता वेग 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 आज सिद्ध झालंय की स्वतःचा पुतण्या असे प्रकारचे हजारो अकाउंट आहेत जे की सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या बदनाम्या वेगवेगळ्या प्रकारचे असे काही कारस्थान आज दिसून येत आहेत ते सगळं आमचं एक मत आहे की हे सगळं याच्या घरूनच चालतंय आणि बरं दुसरं एक विशेष गोष्ट की वंजारी समाज बांधव हा जिंतूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त आहे या बहादरानं वंजारी समाजाच्या नावानं विष्णू नागरे नागरे आडना वंजारी सम समाजाचं लावलं त्या नावानं फेक आय डी तयार केली आणि दोन समाजामध्ये हा वार कितीतरी दिवस वर्षापासून हा या अशा प्रकारचा अकाउंट चालतं अशा अकाउंट चालवणारे भरपूर अकाउंट आहेत माझ्याकडे पूर्ण पुरावे आहेत आणि तुम्हाला बांधवांना एक विनंती आहे की त्या आरोपीला त्या आरोपीला अटक केलेला आहे तुम्ही त्यांच्या घरी जाऊन त्या लोकप्रतिनिधीला विचारा की तुम्ही हे तुमच्या घरून असं चालवतात हे तुम्हाला कितपत चांगलं वाटतंय आणि असे संस्कार आहेत का तुमच्या या लोकायला तुम्ही असं शिकवता का तुमच्या घरच्या की असे फेक अकाउंट तयार करा आणि अशा प्रकारचा प्रचार करा अरे जनतेसमोर या ना प्रचार करायला काही विकासाचे मुद्दे घेऊन या पण तशा प्रचार करा असे खोटे तुमच्या खानदानीला बुगली सवय आहे की तुम्ही अशा प्रकारचे धंदे करून आम्ही मर्द आहोत आम्ही आमच्या स्वतःच्या नावानं असं कधीही चाळीस वर्षात घडलं नाही की अशा प्रकारचे नाटक करून जनतेसमोर याचं आणि हे माझे जेवढे काय अकाउंट आहेत सगळे याच्या घरून चालतात या भांबळेच्या घरून सर्व अकाउंट चालतात आणि हे तुम्ही त्यांना विचारा की सिद्ध झालेलं आहे त्याच्या पुतण्यावर गुन्हा दाखल झालेला आहे पोलीस स्टेशनला त्याला हजर केलेलं आहे तुम्ही त्यांना विचारा की हे ही गोष्ट तुम्हाला काय वाटते त्यांची प्रतिक्रिया घ्या चार दिवसापूर्वी माध्यमासमोर यालाय खोट्या याच्यात माध्यमासमोर यालाय तिथं तर सत्य बाजू निघालेत नाही आमचा तर आमच्याकडे पुरावा आहे त्याच्या पुतण्याला अटक केलंय आणि याचे परिणाम त्याला भोगावं लागणार हे बोर्डीकर खानदानाचा शब्द आहे आणि याचा याच्या याचे ते, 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 ते परिणाम त्याला भोगाव लागणार आहे महाराष्ट्र राज्याच्या कर्तव्यध्यक्ष राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार मेघना दिदी बोर्डीकर साखुरे यांच्याबद्दल सोशल मीडियाच्या माध्यमातून फेसबुकवर फेक अकाउंट काढून माजी आमदार विजयरावजी भांबळे यांचा पुतण्या पृथ्वी प्रमोद भांबळे यांनी अलिश्य भाषेमध्ये पोस्ट केली त्याबद्दल संपूर्ण जिल्हा नव्हे तर राज्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या भावना दुखावलेल्या आहेत एक अतिशय चांगलं काम करणाऱ्या महिला पालकमंत्री महोदय असून त्यांना कुठंतरी बदनाम करण्याचं कट कारस्थान हे अजितदादा पवार गटाचे काल परवा त्यांच्या पक्षात प्रवेश केलेले हे माजी आमदार विजयरावजी भांबळे करीत आहेत त्या त्यांच्या पुतण्या रिस्पॉन्स झाला आहे त्यांना काल रात्री मुंबईमध्ये पोलिसांनी अटक पण केलेली आहे आता एस पी ऑफिसात थोड्या वेळात त्यांना हजर पण करणार आहेत पण असं खालच्या तऱ्याचं राजकारण करू नये राजकारण हा विचाराची देवाणघेवाण लडावी लढावी असावी पण एवढ्या खालच्या पडतरावर जाऊन यासाठी आम्ही आज एस पी साहेबाला भेटून निवेदन देऊन एस पी साहेबामार्फत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री महोदयांना निवेदन दिले की कठोरातली कठोर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे पुन्हा अशी फेसबुकच्या माध्यमातून कोणी पोस्ट करायची हिंमत केली नाही पाहिजे